तर चला आता मी मोदक बनवून घेते. 11च मोदक बनवणार आहे. मी खूप वेळेस सांगितलं असेल, कारण की कसं वाया जात नाही आणि जेवढं नैवेद्य बनवलं ना, म्हणजे नैवेद्य पण दाखवला जात. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि तुम्हा सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हा कुर्ता घातलेला आहे मी, तुम्ही बघू शकता, आणि पहिल्यांदा घातलेला आहे. एवढे वर्ष झाले होते घेतला होता, पण मग वेळच मिळाला नव्हता आणि कुठे ठेवलं होतं ते पण लक्षात येत नव्हतं, कारण की खाली तुम्हाला मागच्या वेळेस दाखवलं होतं, एवढ्या साड्या वगैरे होत्या ना, तर त्या साड्यांमध्येच मी हा दोन कुर्ते ठेवले होते, एक ब्लॅक कलरचा आणि एक हा. तर माझं आता आवरून झालेला आहे. आज आहे अंगारकी चतुर्थी, तर मला देवपूजा करायची आहे. तर म्हटलं छानसा असा कुर्ता घालूया हा, आणि घालणं पण होईल. आणि तयारी तर झालेली आहे माझी, आणि टिकली लावते मस्त. आणि देवपूजा संध्याकाळी मी बनवणार आहे उकडीचे मोदक. आणि हे माझे जे इयरिंग्स आहे हे चांदीचे आहेत, हे बघा हे. आणि अशा कुर्त्यांवर असे झुमके वगैरे घातले ना तर एकदम छान दिसतं. तर टिकली आणि हे लिप ग्लॉस रेडी झालेले आहे. तर हे देवाचं मंदिर सगळं क्लीन केलं मी. आपण जिथं देवारा आहे ना त्याच्याने मी काय केलं, घासणीने सगळं हे क्लीन केलं, पुसून घेतलं. आणि पुसून घेतल्याच्या नंतर हे जे देवाचं जेवढं सामान आहे ना ते व्यवस्थित ठेवते. आणि हे सगळं मला मागच्या वेळेस डीप क्लीन केलं होतं, पण हे अरेंज करायचं राहिलं होतं. आणि आता सकाळी सकाळीच या गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे मी. म्हणजे कसं सगळं सामान व्यवस्थित राहील. आणि जे पूजेचं सामान वगैरे वर्षभराचं जे मी भारतामधनं घेऊन येते ना, तर ते मला दोन वर्ष तर आरामशीर जातं. आणि जसं आहे तसं मी आता ठेवते आहे. आता हळदी पण मागच्या वेळेस मी ज्या अगरबत्त्या घेतल्या होत्या ना, तर त्याचा हा अजिबात असा वास येत नाही अगरबत्तीचा. तर मग मध्ये मध्ये वापरते आणि त्यामुळेच मग मी धूप घेतलं होतं, कारण की अगरबत्तीचा अजिबात वास येत नाही. आणि मला कसं अगरबत्तीचा असं ना असं छान असा फ्रेग्रन्स आला पाहिजे ॲक्च्युली, नाही का, पण येतच नाही येतो. आता याच्यामध्ये ना हळदी कुंकवाचा आहे. चला आता मी आवरून घेते आणि देवपूजा होईल ना तेव्हा दाखवते तुम्हाला.
देवपूजा झाली माझी आणि तुम्हाला सुद्धा दाखवलेली आहे. आणि सकाळीच मी सुरुवात केली देवपूजा करायला, कारण की एवढं सगळं आवरायला मला 1 तास लागला आणि इतकं मस्त वाटतं. आणि गणपती बाप्पाची मूर्ती बघितली तुम्ही. आणि मला उपवास आहे आणि मागच्या वेळेस अंगारकी चतुर्थी माझ्याकडनं सुटल्या गेली होती, त्यामुळे मग संकष्ट चतुर्थी जी आहे ती मी धरत नव्हते. आमच्या घरात तसं आहे, अंगारकी जर सुटली ना तर मग बाकीची जी उपवास वगैरे म्हणजे चतुर्थी वगैरे आहे ना तर धरायची नसते. मग परत तुम्हाला जर धरायची असेल संकष्ट चतुर्थी तर मग अंगारकी चतुर्थी आल्यानंतर मग तेव्हापासून सुरुवात करा. आमच्या घरात अशी पद्धत आहे, बाकीच्यांचं मला एवढं काही सांगता येणार नाही. पण मागच्या वेळेस सुटली होती म्हणून आज अंगारकी चतुर्थी आहे म्हणून उपवास आहे, म्हणजे याच्या पुढचे जे संकष्ट चतुर्थी वगैरे येणार तर मला धरता येईल. आणि मी माझ्या फराळाला माझ्यासाठी मी काहीच बनवलेलं नाहीये, मला स्वयंपाक करायचा आहे आणि परिबेलाला सुद्धा मला स्कूलला आणायला जायचं आहे. पण हे जे कपडे आहे हे मला चेंज करावं लागणार, कारण की बाहेर जास्त थंडी आहे, बर्फ आहे, तर एवढ्या थंडीमध्ये तर मी तर एकदम अशी गारठून जाणार, पॉसिबलच होणार नाही अशा ड्रेसमध्ये. मग ते तर नंतर जायचं आहे, पण त्या अगोदर मला स्वयंपाक करायचा आहे, घरातलं आवरायचं आहे अजून. पण सर्वात अगोदर मी विचार केला देवपूजाच करून घेऊ. आणि सकाळी सकाळी देवपूजा झालं ना तर सकाळी सकाळी देवपूजा झाली ना तर एकदम मस्त वाटतं. आणि जेव्हा मला उकडीचे मोदक बनवायचे असतील तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि उकडीचे मोदक याच्यासाठी का आज अंगारकी चतुर्थी आहे आणि उकडीचे मोदक तर झालेच पाहिजे. आणि गणपती बाप्पाला खूप आवडतं, तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पाला मी खूप मानते, तर त्यामुळे मला छान वाटतं आहे पूजा वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर चला आता दिवसभराचं जे असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि मला किचनचं पण थोडंफार जे आवरायचं आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर माझ्यासाठी मी आता चहा ठेवलेला आहे आणि माझे हात एवढे ड्राय झालेले आहे ना, आता हँडक्रीम लावले मी जस्ट, कारण की हँडक्रीम लावते तेव्हा चांगले दिसतं, पण काही काम वगैरे करतो ना तर हात परत परत ओले होतात आणि आपण हात परत पुसतो तर त्याच्यानंतर मग असं एकदम ड्राय ड्राय दिसायला लागतात हात. आता बघा एकदम असं क्रीम वगैरे लावली ना तर आता एकदम चांगलं दिसतंय. नेल पेंट पण मी रिमूव्ह केलेली आहे आणि मला माहिती नाही, मी काम करता करता ना काल का परवा ना मला हे ना हे लागून गेलं आणि मला कळालं सुद्धा नाही. आणि नंतर मग मी काम करत होते ना तर म्हणलं मला असं काय असे आगागागा काय होते, म्हणजे असं दुखल्यासारखं काय होतंय, म्हणजे आपण नाही का असं कट झालं आणि पाण्यामध्ये हात टाकलं अशी जळ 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 होते, तर एकदम तसं झालं. आणि म्हटलं अरे हे कधी लागलं, आणि असं कामामध्ये ना कधी लागून जातं ना ते कळत सुद्धा नाही, आणि नंतर मग लागून झाल्याच्या नंतर कळतं अरे हे कधी लागलं असं. आणि सकाळीच मी चहा घेतला होता आणि मी तुम्हाला सांगितलं फराळाचं मी केलंच नाही, कारण की मला ना फराळ करायची ना इच्छाच नाही झाली, म्हणून मग फक्त चहा घेतला होता आणि सकाळी घेतला होता चहा आणि आता परत चहा ठेवलेला आहे. आता चहा घेतला तर थोडं बसणार मी, आणि त्यानंतर ड्राय जे कपडे आहेत ना तर ते सुद्धा मला फोल्ड करून ठेवायचे आहे. 2 बास्केट भरून ते कपडे आहेत ते अगोदर करून घेईल.
आणि मग परिबेलाला सुद्धा आहे ना स्कूलला आणायला जायचं आहे. तर हे सगळे जे कानातले हे सगळं सगळं जे आहे ते सगळं रिमूव्ह करून जावं लागणार. केस बांधून जाणार आहे मी, कारण की केस मोकळे ठेवले ना तर आहे ना एकदम असं गार वाटतं एकदम, त्यामुळे मग मी ना केस पूर्ण बांधून वगैरे जाणार. हा जो रस्ता दिसत आहे इथे सॉल्ट टाकलेला आहे. तर जेव्हा पण स्नो पडतो ना तर इथे रस्त्यांवर सॉल्ट टाकतात, त्याचं कारण की तर चालताना ना ग्रीप मिळावी, म्हणजे असं स्लिप वगैरे होऊ नये म्हणून. आणि इथून तुम्हाला मी दाखवते बघा, असा बर्फ वितळलेला आहे आणि असा चिखल सुद्धा होतो, म्हणजे अर्ध्या ठिकाणी बर्फ असतो, अर्ध्या ठिकाणी ना चिखल असतो, पाणी असतं भरपूर आहे बघा. आणि आता समोर मी गाडी लावलेली आहे आणि तिथं समोर बर्फच बर्फ आहे बघा. आणि ही आता गाडी मला क्लीन करावी लागली. काल परिबेलाला स्कूलला घ्यायला गेले होते तर तेव्हा असाच बर्फ जमला होता गाडीवर आणि हे सगळं मी क्लीन केलं होतं. आणि काल रात्री परत हेवी स्नो आला आणि म्हणजे खूप हेवी स्नो झाला आणि परत मग एवढा बर्फ गाडीवर जमा झाला. आणि असा स्नो जेव्हा चालू असतो ना कंटिन्यू, गेल्या 4-5 दिवसापासून आहे ना स्नो चालू आहे. आणि एवढा स्नोमध्ये पण मग जायचं म्हटलं ना तर मग असं गाडीवरनं बर्फ वगैरे जमा होतो आणि ते सगळं क्लीन करावं लागतं. आता फ्रंट साईड आहे तिथं पण तुम्ही बघू शकता एवढा बर्फ जमला आहे एका रात्रीमध्ये. आणि आता तर मध्ये मग ते काय करतात, स्नो क्लीन करतात किंवा सॉल्ट टाकतात, म्हणून मग तो बर्फ थोडासा वितळून जातो. पण जर थोडासा पाऊस पडला ना तर हा जो बर्फ आहे ना तो सगळा वितळून जाणार, म्हणजे हा निघून जाणार. आता हे सगळं क्लीन करायला मला 15-20 मिनटं तरी लागणार. आणि त्यानंतर गाडी मध्ये हीटर आहे, गाडी हीटर चालू करणार, म्हणजे जेवढा पण स्नो आहे तो मेल्ट होईल. आणि त्याच्यानंतर मग मला पेट्रोल भरायला जायचं आहे, मग तिथून मग परिबेलाला मी स्कूलला घ्यायला जाणार. आणि पेट्रोल भरून ठेवते, कारण की माणूस पण आता मग बिझनेस मिटिंगला जातात ना, तर मग माझी तेव्हा धावपळ असते, कारण की एकटीला सगळं मॅनेज करावं लागतं. आणि त्यामुळे चला आता हे सगळं क्लीन करून घेते. पण तुम्ही बघू शकता सगळीकडे बर्फच बर्फ आणि -3 टेम्परेचर आहे. चला आता हे पटापट मी क्लीन करून घेते. बर्फ तर थोडाफार कमी केला मी आणि आता मी अगोदर पेट्रोल भरून घेते आणि नंतर मग परिबेला आणायला जाते. डिफिकल्ट होतं खरंच खूप. सिग्नल तर लागलेला आहे आता, पण हे बघा समोरून असं ऊन पण आलेलं आहे एकदम मस्त. आणि गाडीवर आहे ना ऊन पडलं तर कसं थोडासा बर्फ तरी वितळेल. आणि संध्याकाळ झालेली आहे, परत मी आले, कपडे वगैरे चेंज केले आणि आता संध्याकाळचे 5:45 झालेले आहे. आणि मोदक बनवता बनवता 1 तास तर होणारच आहे. सारण बनवायचं, त्याच्यानंतर मग आपण मोदक उकड बनवायची, मग स्टीम द्यायचं, मग आरती करायची, नैवेद्य, तर हे सगळं करायचं आहे. तर मी आता करते सुरुवात. आणि हे आहे फ्रोझन ग्रेटेड कोकोनट. आणि यावेळेस मी काय केलेलं आहे, गुळाचं आहे ना, गुळाची पावडरच घेऊन आलेली आहे. नॉर्मली गुळ पण आणते मी, पण पावडर असेल ना तर बरं असतं. काही गुळ असं आपल्याला कापावा लागत नाही किंवा असं खिसून घ्यायची गरज पडत नाही. पावडर असले का टाकलं का लगेच लवकर वितळते सुद्धा आणि लवकर होतं सुद्धा. आता मी जे लाडू बनवले होते त्यामध्ये ना गुळाची पावडरच टाकली होती, नाही तर आपल्याला गुळ एवढा खिसून घ्यायचा किंवा ते कापून जरी घेतलं मग त्याला तुपामध्ये परतवायचं आणि त्याच्या मग ज्या फोड्या आहेत त्या एकदम अशा एकसारख्या होईपर्यंत ते परतत राहायचं. मग दाखवते मी कोणता गूळ घेतलेला आहे, एक मिनिट. आता हे जे काजू आहे, काजू आणि खसखस आहे, खसखस ऑलरेडी भाजून घेतलेली आहे, काजू आहे, वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पूड आहे ना नंतर ॲड करणार. जायफळामुळे काय होतं माहिती आहे, खूप छान फ्लेवर येतो. थांबा, हे बघा, ही गुळाची पावडर आहे आणि बालाजीचे आहे. खूप सारे आता प्रोडक्ट बालाजीचे आहेत, गव्हाचं पीठ, परत पोहे, खूप वेगवेगळे पदार्थ. आणि हे जे तूप आहे ते अगोदर हे सारण बनवून घेतलं ना, ते गार झालं ना तर मग नंतर मला उकड बनवता येईल. परिबेलाला तर आता खूपच आवडतं हे मोदक. सारण बनवून झालेलं आहे बघा. जस्ट मी वेलची पूड आणि जायफळ पूड टाकलेला आहे, खसखस आणि काजू ऑलरेडी टाकलेले आहे. ते गार व्हायला ठेवते मी एका साईडला. आणि परिवेलाला मी स्कूलला घ्यायला गेले होते ना, तर येता येता मी कोथिंबीर पण घेऊन आले. आणि त्या शॉप म्हणजे ते टर्की शॉप आहे, तर तिथे कोथिंबीर खूप छान मिळते, ते घेऊन आले. आणि मग येता येता केसरसुद्धा घेऊन आले, कारण की आता मोदकासाठी आपण वरती लावतो ना केसर, मग यूज तर होणार आणि संपलंसुद्धा होतं केसर, आणि लक्षात होतं नाही तर मग विसरून गेले असते तर मग ते परत जावं लागलं असतं. पण मग मी येता येता घेऊन आले. चला आता मी तांदळाची उकड बनवून घेते आणि पटापट ना मोदक करते. तर चला आता मी मोदक बनवून घेते. 11च मोदक बनवणार आहे. मी खूप वेळेस सांगितलं असेल, कारण की कसं वाया जात नाही आणि जेवढं नैवेद्य बनवलं ना, म्हणजे नैवेद्य पण दाखवला जातो आणि जेवढं बनवलेलं आहे तेवढं संपतं सुद्धा. तर आता बनवून घेते मी. आणि तुम्हाला माहिती आहे उकडीच्या मोदकाला थोडासा वेळ लागतोच. उकड छान झाले पाहिजे. आणि हा साचा खूप यूज करते मी, आणि भारतातूनच आणला होता, करंजीचा साचा आणला होता, हा साचा आणला होता.
ठीक आहे, मोदक तर झालेले आहे 11. यावर मी आता केसर ठेवते.
पण फक्त एकच पीस ऑफ केसर का?
असं काही नाही बाबू, जेवढे आता स्टिक होतील तेवढे ना. आता केसरमुळे काय होतं, कलर खूप छान येतो,
आणि केसरमुळे टेस्ट पण येते का?
टेस्ट पण येते ना. आणि आपण मागच्या वेळेस मँगोचे पण बनवले होते ना, किती एकदा दोनदा.
हा हा हा.
आता परिबेलाला तर खूप आवडतात ना.
पहिले मला जास्त आवडायचं नव्हतं.
पहिले ना परिबेलाला तुम्हाला हे ना नव्हतं आवडत, म्हणजे एक घास घ्यायचे बस झाले. पण आता त्यांना ना एवढं आवडतं ना, त्यांना म्हटलं ना आता मी उकडीचे मोदक बनवते, तर एवढ्या एक्सायटेड झाल्या. आणि आता असं काहीच नाही का त्यांना नाही आवडत, सगळं खातात त्या <laughs> गोडच्या बाबतीत. हां, बाकीचं जेवणाचं तर काही प्रॉब्लेमच नाही. चला आता मी हे ना पाणी अगोदर याचं जे स्टीमर एका साईडला ठेवून देते आणि आता हे झाल्यानंतर मग दाखवते तुम्हाला. आरती करून झालेली आहे आणि आमच्या घरात आरती करून झाल्याच्या नंतरच नैवेद्य दाखवतात. आणि इथे बघा उकडीचे मोदक झालेले आहेत. आता आपण नैवेद्य दाखवू. काय काय ठिकाणी अगोदर आहे ना नैवेद्य दाखवतात मग आरती करतात, पण आमच्या घरात आरती झाल्यानंतर मग नैवेद्य दाखवतात. गणपती बाप्पा. उपवास सोडला मी आणि उकडीचे मोदक नेहमीसारखे खूप उत्तम झाले होते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.